हॅलो नमस्कार, मी Amruta Kore माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हिरव्या मुगाचे भजी कशा प्रकारे केले जाते ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. चला तर मग बघूया. सगळ्यात आधी मी या ठिकाणी एक वाटीभर होईल एवढं हिरवे मूग घेतले होते आणि ते हिरवे मूग मी रात्रीच हे भिजत ठेवले होते. आता तुम्ही बघू शकता आपले मूग भिजून तयार आहेत आणि आता मी या ठिकाणी हे मूग स्वच्छ धुवून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायला घेणार आहोत. त्यामध्ये मी या ठिकाणी चार ते पाच हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि एक चमचावर होईल एवढं जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे व्यवस्थित बारीक असं हे मूग वाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं हे मुगाचं बॅटर तयार आहे वाटून. त्यामध्ये मी या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकून झाल्यानंतर मी या ठिकाणी यामध्ये पाव चमचा होईल एवढं हळद टाकून घेणार आहे. मुगाचं हे बॅटर आपल्याला जास्त जाड किंवा जास्त बारीकसुद्धा करायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे हे पीठ. आता त्यामध्ये मी एक कप होईल एवढं तांदळाचं पीठ आणि दोन चमचावर एवढं या ठिकाणी मी बारीक रवा यामध्ये टाकून घेणार आहे. बारीक रवा यासाठी आपले हे मूग एकदम कुरकुरीत होतील यासाठी आपण या ठिकाणी दोन चमचावर रवाचा वापर केलेला आहे. तर यामध्ये मी एक मीडियम साईज बारीक कापलेला कांदा यामध्ये टाकून घेऊन अशा प्रकारे मी भजीचा बॅटर कालवून घेतलेला आहे. भजीचा बॅटर बनवताना या ठिकाणी आपल्याला पाण्याची गरज नाही, तुम्हाला लागल्यास तर तुम्ही टाकून घेऊ शकता. मी या ठिकाणी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता एका बाजूला मी या ठिकाणी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी या ठिकाणी तेलामध्ये एक एक अशी भजी टाकून घेणार आहे. मी या ठिकाणी हाताचा वापर केलेला आहे, तुम्हाला लागेल तर तुम्ही या ठिकाणी चमच्याच्या सहाय्याने तेलामध्ये भजी टाकू शकता. भजी भाजण्यासाठी आपण या ठिकाणी लो फ्लेम गॅसवरती हे भजी भाजून घेणार आहोत. आता आपले भजी एका बाजूने भाजून तयार आहेत, तर मी या ठिकाणी हे भजी दुसऱ्या साईडनी परतवून घेऊन व्यवस्थित खमंग आणि कुरकुरीत अशी भजी हे भाजून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपले भजी हे भाजून तयार आहेत. आता मी या ठिकाणी हे भजी तेलामधून काढून घेणार आहे. तर या पावसाळ्यामध्ये तुम्हाला जर भजी खायचं असेल तर अशा प्रकारे खमंग आणि पौष्टिक अशी मुगाची भजी नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण भजी का भजीचं पीठ कालवताना या ठिकाणी आपण सोड्याचा वापर न करता या ठिकाणी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं हे टिप्स आहे या रेसिपीमध्ये. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन अशा छान अशा आणि एकदम साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.